बिरसा मुंडा
बोल गुलाल बोल गुलाल.
जागतिक आदिवासी दिनाचा जागतिक आदिवासी दिनाचा एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. बिरसा मुंडा करे पुकार, बोल गुलाल बोल गुलाल. बिरसा मुंडा करे पुकार, बोल गुलाल बोल गुलाल. राघोजी भांगरे करे पुकार, बोल गुलाल बोल गुलाल. आदिवासी एकतेचा जय हो. हम सब एक, हम सब एक.
आपण उपस्थित आहोत हे फक्त नाच गाण्यापुरती नसून आपल्या येत्या पिढीला आपली एक चालीरीती माहिती असणे गरजेचं आहे, जेणेकरून आपण जो आज दिवस साजरा करत आहोत, जो आपल्याला राष्ट्रसंघाने दिलेला दिवस आहे, तो आपल्या येत्या पिढीला सुद्धा कळाला पाहिजे आणि समजून घेतला पाहिजे. आज इथे उपस्थित सर्व आपल्या समाज बांधव भगिनींना जे आवर्जून इथे आले सर्वांना एक मानाचा जोहार आहे, कारण की त्यांनी खूप कष्टाने आज इथं दिवस वेळात वेळ काढून उपस्थित राहिले आहेत. तर फक्त हा दिवस आपण आज सा-, साजरा न करता येत्या पुढच्या नऊ तारखेपर्यंत, जेणेकरून आपल्याला जोपर्यंत प्रशासन जाहीर सुट्टी करत नाही तोपर्यंत आपल्याला हा सण साजराच करायचा आहे आणि येत्या पिढीला सुद्धा दाखवायचाच आहे. आपण सर्व आपल्या मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली हा आजचा सण साजरा करतो, तो मोठ्या उत्साहाने साजरा करतच आहे, पण साजरा करता करता आपली परंपरा, चालीरीती हे सुद्धा आपण टिकवून ठेवतो आणि या देशाला जगवण्याचं, हे जल जंगल जमीन टिकवण्याचं काम सुद्धा आपला समाज करत आहे. तर हे आपल्या या प्रशासनाला दाखवायचं आहे, जेणेकरून आपल्यावर जे संकट येणार आहे किंवा येणारं संकट आपण लांब करू याच इच्छेने आपण इथं उपस्थित आहे.
तर माझ्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की फक्त आज तुम्ही सांगाल की वाजवा वाजवा, फक्त वाज नाचगाणं आहे आपल्या प्रत्येक पाड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी होणारच आहे. पण आपण इथून आज इथे कशासाठी आलो आहे आणि का आलो आहे आणि इथून काहीतरी शिकून जावं, हेच आमची सर्व सम मान्यवरांची विनंती आहे. आपले काही मान्यवर आज पत्र घेऊन प्रशासनाकडे गेले आहेत आतमध्ये कलेक्टर साहेबांकडे, जेणेकरून कालचं एक आदिवासी विभागाकडून पत्र आलं होतं, शासनाचा जी आर आला आहे की आदिवासी विभागाला जाहीर सुट्टी देण्यात यावी, पण जाहीर सुट्टी ही आपल्याला आज देण्यात आली नाही आहे. तर का नाही देण्यात आली आहे? तर त्याच्यामध्ये बहुमूल्य विभाग असं लिहिलंय, बहुमूल्य विभाग, जेणेकरून ज्या ठिकाणी आदिवासी समाज जास्त राहतो त्याच ठिकाणी सुट्टी जाहीर करण्यात यावी असं त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं. पण ते पत्र शासनाला दाखवून आणि आज आपला समाज इथं उपस्थित आहे हे आपल्या प्रशासनाला दाखवायचं आहे आणि ते दाखवण्यासाठी आज इथं आलो आहे आपण. का तर जर जी आर जर निघलेला आहे आदिवासी विभागाला जाहीर सुट्टी देण्यात यावी, तर आम्ही इथं आहे, आम्ही अस्तित्वात आहे हे आपल्या सर्व प्रशासनाला दाखवायची गरज आहे, त्यासाठी आपण इथे आलो आहोत. तर सर्व आपल्या समाज बांधवांना विनंती आहे की जो आपल्याला वेळ भेटला आहे, वेळावेळ करून आपण इथे आलो आहोत, त्यातल्या सर्वांचे आभार तर आहेतच, पण आपले जे दोन मान्यवर आहेत ते दोन शब्द समाजाबद्दल बोलतील, तर त्या आपलं कृपा करून सर्व शांतपणे तुम्ही ऐकून घ्यावे.
हॅलो, सर्वप्रथम सर्वांना आपल्या विश्व जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपल्या ठाण्याचे कलेक्टर ऑफिसर असे म्हणतात की ठाण्यामध्ये आदिवासी नाही, तर मी कलेक्टर साहेबांना नम्र विनंती करतो की तुम्ही जर असाल तर जरा इकडे येऊन बघा. हा जो क्राऊड आलेला आहे हा कुठून आम्ही भाड्याने आणलेला नाही किंवा कुठून बाहेरून बोलवलेला नाही, तर आजही या ठाण्यामध्ये आजही आमच्या आदिवासींचे पाडे आहेत, छोटी छोटी वस्ती आहे, तिथून आलेला हा सर्व क्राऊड आहे. आणि त्याचप्रमाणे आज सर एक तुम्हाला विनंती आहे की आज या ठिकाणी आज आमचा बराचसा क्राऊड कमी आहे, कारण की आज अनेक ठिकाणी लहान लहान मुलांच्या परीक्षा आहेत, तर त्या परीक्षांमुळे आज आमची निम्म्यापेक्षा जास्त लोकसंख्या आलेली नाही. तर तुम्हाला नम्र विनंती आहे. त्याचप्रमाणे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती आहे. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे. इथे जर कोणी बघत असेल, मीडियामध्ये कोणी असेल तर आमची दाद घ्या आणि आमच्या आदिवासींना न्याय मिळवण्यासाठी आणि आमच्या हक्कासाठी हा जो आमचा विश्व आदिवासी दिवस दिलेला आहे तर त्याची दखल घेऊन आम्हाला पुढच्या वर्षी नऊ ऑगस्ट आदिवासी दिवसाची ही सुट्टी जाहीर करावी ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
सगळ्यांना मानाचा जोहार, जय आदिवासी. आजच्या या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आजच्या या जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही ऐकाल अशी अपेक्षा करते. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगला. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगला. लाकडाचा केला नांगर अन स्वतः बैल झाला. लाकडाचा केला नांगर अन स्वतः बैल झाला. ओबड धोबड जमिनी कसत मैलो मैल चालला. ओबड धोबड जमिनी कसत मैलो मैल चालला. सर्वात आधी जन्मला पण मागं कसा राहिला. सर्वात आधी जन्मला पण मागं कसा राहिला. मित्रांनो, आदिवासी या शब्दात आदिवासी हा शब्द आदी प्लस वासी या दोन शब्दांनी बनलेला असून याचा अर्थ प्राचीन काळापासून वास्तव्य करणारा असा होतो. आपल्या आदिवासी समाज बांधवांनी आपली पारंपरिक अशी संस्कृती वैशिष्ट्यपूर्ण जपलेली आहे. राष्ट्राचा बंडखोरी, राजांचे राजे, गड किल्ल्याचे वारसदार, क्रांतीचा हिरा, चित्त्यासारखे चप्पल, सह्याद्रीचा ठाण्या वाघ, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. काळ कुणासाठी थांबत नाही, परंतु त्याच कालाच्या छाताडावर पाय देऊन प्रत्येक भारतीयाच्या मनामनात स्वातंत्र्याची ज्योत पेटवणारे, जल, जंगल आणि जमीन यांच्यासाठी पहिला उठाव करणारे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा. प्राणी पक्षी यांच्यामार्फत संपूर्ण भारतभर संदेश पोहोचवणारे टंट्या मामा. वाघ हा जंगलाचा राखणदार आहे, त्याला मारू नका. त्याला जर मारले तर हे संपूर्ण निसर्गचक्र थांबल्याशिवाय राहणार नाही, असे जगाला ओरडून सांगणारे सतू मराठे. आजच्या या जागतिक आदिवासी दिनानिमित्त या सर्वांच्या कार्याचे स्मरण तर करायलाच हवे ना. गरिबी. मित्रांनो, आदिवासी संस्कृती खरंच खूप सुंदर आहे. नृत्यकला, वाद्यकला, चित्रकला, पोशाख, आहार विहार ह्याची तर बातच न्यारी. गरिबी, अंधश्रद्धा, अज्ञान, बेरोजगारी, बालमजुरी अशा अनेक समाजांना आजही आदिवासी समाजाला सामोरे जावे लागत आहे. अशा या समस्या सोडवण्यासाठी नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाने घोषित केला. आपल्या देशातही पेसा कायद्यान्वये आदिवासी समाजाला विशेष अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आदिवासी समाजाची प्रगतीकडे वाटचाल चालू आहे. इंग्रजांविरुद्ध लढताना अनेक आदिवासी वीरांना वीरमरणही आलेले आहे.
एवढे शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की आदिवासी बांधवा उठ, पसरव तुझे बाहू, आदिवासी बांधवा उठ, पसरव तुझे बाहू, घे उंचच उंचच गगन भरारी, घे उंचच उंच गगन भरारी, अन घे कवेत प्रगती अन यशाला, अन घे कवेत प्रगती अन यशाला. एवढे बोलून मी माझ्या दोन शब्दाला पूर्ण विराम देते. जय आदिवासी, जय बिरसा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांसाठी जोहार, जय आदिवासी. सर्व आदिवासी समाज बांधवांना नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. बांधवांनो, आपण इथं जमल्याचं कारण म्हणजे फक्त नऊ ऑगस्ट adivasi din साजरा करायचा म्हणून नाही. आज आपण आदिवासी दिनासाठी इथं आलो, तो उत्साह साजरा करण्यासाठी आलो हे आपल्याला माहिती आहे. परंतु आपण आदिवासी आहोत हे कलेक्टर ऑफिसला दाखवायचं आहे, हेही एक त्याच्यातली प्रथा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आदिवासी, सर्वात आधी जन्माला आलेलो आदिवासी, जंगल खोऱ्यात कडा कपारात राहणारे आपण आदिवासी, परंतु ह्या आदिवासी समाजाला कुठेतरी दाबण्याचं काम हे शासन करत आहे, महाराष्ट्र सरकार करत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक विनंती करतोय की फक्त adivasi din साजरा करून ह्या गोष्टी चालणार नाही, तर आपल्याला शिक्षित व्हायचं आहे. आपण आपली रीती रूढी परंपरा जपणं गरजेचं आहे, हे लोकांना दाखवायचं आहे, आपल्या पिढीला दाखवायचं आहे, परंतु शिक्षित होणं फार गरजेचं आहे. कारण आपण शिकलो, आपण वरती जाऊन बसलो तर ह्या सरकारला आपली जात काय हे आपल्याला दाखवता येईल, हे फार महत्वाचं आहे. आपण जर ह्या गोष्टी केल्या नाही तर हे आपल्याला दाबतच राहतील. आपण गेल्या वर्षी एक मित्रांनो तुम्हाला मी आठवण करून देतो की गेल्या वर्षी आपण एक पण घेतला होता की आम्हाला शासनाने परवानगी देवो अथवा नको देवो, आम्ही पायी येणार, आणि शासनाने ते मान्य केलं. म्हणजे आदिवासी सर्वश्रेष्ठ आहे हे त्यांना माहिती आहे. आपण घाबरायचं नाही, शासनाला दाबायचं. शासनाचे मी आभार मानतोय की ह्या वेळेस त्यांनी आम्हाला परवानगी दिली की तुम्ही पायी. ह्यावेळेस आम्ही कापरवाडीवरून आलो, ठीक आहे, आम्ही तर कोकणी पाड्यातून चालत येणार, सतत येणार. पोलीस प्रशासनाला किती गुन्हे दाखल करायचे ते करा, आदिवासी ते गुन्हे घ्यायला तयार आहे, आम्ही चालतच येणार. आमच्या हक्काचा दिवस आहे, कुणाच्या बाप्पाचा नाही, त्याच्यामुळे आम्ही चालत येणार. तर बांधवांनो, तुम्हाला एक विनंती करतो की कापरवाडी नाही, जो जो पाडा असेल त्या त्या पाड्यातनं चालत निघा आणि आपल्या समाजाची ताकद शासनाला आणि सरकारला दाखवून द्या, जेणेकरून जसं आता मगाशी म्हणाले की आपली मुलं गावाला म्हणजे असे आदिवासी पाडे आहेत तिथे मुलांना आश्रमशाळेत खायला भेटत नाही, कुठे कुठे आपल्या आदिवासी मुलींवर, आत्ताचीच गोष्ट विक्रमगडची मला वाटते की आपल्या आदिवासी आदिवासी मुलीवर काहीतरी अ- अत्याचार झाला, ही चुकीचं आहे. तोही एक आदिवासी बांधवच असेल, पण तो कुठल्या तरी संघटनेचा आहे. तर आपण अशा संघटनांना बळी पडू नका. मला हे सांगायचं आहे की आपण आदिवासी आहोत, आपण इतर संघटना का जो- पकडून बसावं? आपल्या संघटना आहेत त्या आपल्या आदिवासी समाजाच्याच पाहिजे. एखाद्या परक्या जातीच्या संघटनेत आपण उतरलो तर हे असं कृत्य होतंय. तर सरकारला विनंती आहे की जे आता विक्रमगडला घडलंय ह्याच्यावर ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि त्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे हे विनंती करतो. आणि सगळ्यांना जोहार, जय आदिवासी म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जोहार, जिंदाबाद. धन्यवाद.
हॅलो, सगळ्यांना मानाचा जोहार. बोला आदिवासी एकजुटीचा आवाज आला पाहिजे, आवाज. बोला आदिवासी एकजुटीचा. अरे आदिवासी एकजुटीचा. अरे एक तीर एक कमल. अरे एक तीर एक कमल. अरे आदिवासी एकजुटीचा. अरे आवाज कुठे गेला आदिवाशांनो? आवाज येऊ दे. जेवले नाही काय? अरे मग जेवून यायचा. आदिवासी बांधवांनो, मी काय म्हणतो, सगळ्यांनी एक काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक कान उघडे ठेवून ऐका. आदिवासी हा झोपलेला आहे. येणाऱ्या बरीचशी अशी म्हणजे संकट आहेत, जी भूत आहेत, जे भगत आहेत, ते भूत करायला टपलेले आहेत. म्हणून आदिवासी बांधवांनो, झोपून राहू नका, जागे राहा, डोले उघडे ठेवा, कान पण लांब करा, जेणेकरून लांबचा आवाज येईल. आणि आपल्या समाजाने एकत्र आलं पाहिजे. जी तरुण मंडळी आहे, मी असं का बोलतोय, वेडवाड बोलतोय, पण ते समजून घ्या आणि जवळ या. त्याचं कारण एक आहे का आपला जो तरुण समाज म्हणजे मंडळ आणि जे काय तरुण मंडळी आहे ती भांबरटले जरा. त्यांना इतर इकडे तिकडे नाच गाण्यासाठी टाइम भेटतो, पण समाजासाठी टाइम भेटत नाही. तर सगळ्यात प्रथम आपला समाज आहे, या आदिवासी जातीने आपल्याला ओळख दिले आणि त्या जातीमुळे आज आपण इथं ठाम आहोत, हे कोणी विसरू नये. आणि आदिवासी समाजावर जिथं जिथं संकट येईल तिथं आदिवासी समाजाने एक रूप होऊन सगळ्यांच्या पाठी उभं राहिलं पाहिजे. आज आपले जिथं जिथं खेडेपाडे आहेत तिथं मूलभूत सुविधा पोचलेल्या नाहीत, हे सगळ्यांनी लक्षात घ्या.
मूलभूत सुविधा म्हणजे काय? आज पण खंत आहे, जशी लाईट झाली, बाथरूम झाली, रोड झाला, आज पण आपले आदिवासी बांधव चिखलातनं चालत जातात, घरापर्यंत पोहोचतात. नाले आहेत, ओढे आहेत, त्याच्यावर आज पण पायवाटा नाही, ब्रिज नाही. आपली पोरं त्यातनं चालत जातात, कधी वाहत जातात. पण आदिवासीला हे वरदान आहे, आजपर्यंत कोणी वाहून गेला नाही. का तर तो आदिवासी या जंगलात राहिलेला आहे, तिथलं त्याला माहिती आहे. किती पाऊस जरी असला त्यांनी या कोपऱ्यावर उडी मारली तर त्या कोपऱ्यावर निघेल. तर त्याच्यामुळे तरी पण आजच्या डेटला सगळ्यांना सोयीसुविधा या पोचल्या पाहिजे. आणि सरकारने जाहीर केलंय, जिथं पाड्या टोळ्या वस्ती आहेत तिथं म-, ज्या मूलभूत सुविधा त्या पोचल्या पाहिजेत. पण खंत ये का आपला आदिवासी झोपलेला आहे, उठाव करत नाही, त्याच्यामुळे त्या मूलभूत सुविधा त्यांच्यापर्यंत पोचत नाही. तर माझं हे आता तरुण मंडळी जी काय आहे त्यांना सा-, एकच सांगणे का आदिवासीचा विषय जिथं जिथं असेल त्यांनी पाठिंबा द्यायला तत्पर सदैव उभं राहावं. आणि आता जशी नऊ ऑगस्टच्या कारणाने गती केली तसं कुठं आपल्या समाजावर काय अडीअडचण आली तर असेच पाठीशी उभे राहा. सगळ्यांना जोहार, जय आदिवासी.